आपलं वार्षिक उत्पन्न जर का इन्कम टॅक्सच्या स्लॅबमध्ये बसत असेल तर I T R भरावा लागतो, म्हणजे इन्कम टॅक्स फाईल करावा लागतो, हे आपल्याला माहिती आहे. पण अशाही काही गोष्टी आहेत किंवा सिच्युएशन्स आहेत ज्यामध्ये आपल्याला इन्कम टॅक्स भरावा लागतो. त्यामुळे नेमकं कोणी कोणी इन्कम टॅक्स भरावा लगेच जाणून घेऊया. नमस्कार, मी हरिता पुराणिक, तुम्ही पाहताय Lokmat. तुमचं income म्हणजे तुमचं वार्षिक उत्पन्न हे जर का इन्कम टॅक्सच्या स्लॅबमध्ये बसत नसेल तरी सुद्धा या सात स्थितीमध्ये आपल्याला I T R file करावाच लागतो, इन्कम टॅक्स भरावा लागतो. या सात स्थिती कुठल्या आहेत? पहिली, परदेशी मालमत्ता किंवा उत्पन्न बाळगणं. परदेशी कंपन्यांच्या शेअर्समध्ये गुंतवणूक करत तुम्ही जर का असाल, त्यातून तुम्हाला आर्थिक फायदा होत असेल तर या केसमध्ये कलम एकशे एकोणचाळीस एक नुसार परदेशी कंपन्यांचे बॉन्ड, शेअर्स तसंच परदेशातल्या घरातून व्याज किंवा भाडं अशा स्वरूपात उत्पन्न मिळत असेल तर रिटर्न भरणं बंधनकारक आहे. दोन, परदेशी प्रवासावर दोन लाख खर्च. परदेशी प्रवासावर जर का तुम्ही दोन लाख किंवा त्याहून जास्त खर्च केला असेल तर रिटर्न दाखल करावा लागतो. संपूर्ण आर्थिक वर्षात एकदाच केलेला खर्च यात येतो. तीन, एक लाखापेक्षा अधिक वीज बिल. करदात्यानं वीज बिलापोटी एकाच वेळी एक लाख किंवा त्यापेक्षा जास्त रक्कम भरली असेल तर त्याला रिटर्न भरावा लागतो. चार, जादा टी डी एस किंवा टी सी एस. आयकर विभागाने एप्रिल दोन हजार बावीस मध्ये काढलेल्या अधिसूचनेनुसार पंचवीस हजारांपेक्षा जादा टी डी एस किंवा टी सी एस ज्यांचा कापला गेलाय त्यांना सुद्धा I T R भरावा लागतो. पाच, भांडवली गुंतवणुकीतलं उत्पन्न. तुमच्या भांडवली गुंतवणुकीतून आलेले रिटर्न्स जर सवलतीच्या मर्यादेपेक्षा जास्त असतील तर रिटर्न भरावं लागेल. सहा, चालू खात्यात एक कोटी रुपये जमा असतील तर. सेल्फ एम्प्लॉईड असाल तर चालू खात्यात एक कोटी किंवा त्यापेक्षा जास्त रक्कम जमा केली तरी रिटर्न भरावा लागेल. सात, आयकर परतावा मिळवण्यासाठी दावा. काही वेळा आपल्या उत्पन्नातून जादा कर घेतला जातो. अशा स्थितीत आयकर परताव्यावर दावा करण्यासाठी रिटर्न दाखल करावाच लागतो. त्यामुळे जर का तुम्ही म्हणाल की माझं वार्षिक उत्पन्न हे आयकराच्या स्लॅबमध्ये बसत नाही, तरी सुद्धा या सात गोष्टींपैकी एक कुठली जरी गोष्ट तुम्ही केली असेल किंवा तुमच्या बाबतीत लागू होत असेल तरी सुद्धा तुम्हाला I T R भरावा लागेल, आयकर भरावा लागेल. आणि तज्ज्ञ असं सांगतात की एकतीस जुलैच्या आत I T R दाखल केला गेला नाही तर दंड बसू शकतो. त्यामुळे वेळेत I T R दाखल करा आणि माहिती कशी वाटली आमच्यापर्यंत अवश्य पोहोचवा. पाहत रहा Lokmat. धन्यवाद.